नांदेड स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज राष्ट्रीय पत्रकारिता दिवस आहे. त्यानिमित्ताने नांदेडमधील ज्येष्ठ पत्रकार अनिकेतजी कुलकर्णी हे आपल्या नांदेड स्टार न्यूजच्या न्यूजमध्ये आलेले आहेत. त्यांच्याशी आम्ही राष्ट्रीय पत्रकारिता दिनानिमित्ताने पत्रकारितेसमोर कोणकोणती आव्हाने आहेत आणि आजची पत्रकारिता कोणत्या दिशेने जात आहे याविषयी आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आजच्या पत्रकारितेविषयी मार्गदर्शन करा.
सर्वप्रथम राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो. पत्रकार दिन हा माझ्या मते पत्रकारितेचा वाढदिवस म्हणून साजरा करावा. या वाढदिवशी आपण तो साजरा करत असताना त्याचं आत्मचिंतन करणं हेही महत्त्वाचा भाग आहे. पत्रकारितेबद्दल बोलायचं झालं तर स्वातंत्र्यानंतरची, स्वातंत्र्य युद्धकाळातली पत्रकारिता आणि त्यानंतरची पत्रकारिता आणि आता एक 10-15 वर्षापूर्वीची पत्रकारिता, असे पत्रकारितेचे तीन भाग साधारणपणे पाडता येतात. स्वातंत्र्यानंतर जी पत्रकारिता होती ती एका स्वातंत्र्याच्या ध्येयनिष्ठ ध्येयनिष्ठ पत्रकारिता होती. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारितेतून लोकप्रबोधन केलं आणि त्यांनी स्वातंत्र्यामध्ये सामाजिक समरसता कशी येईल आणि त्यांचा स्वातंत्र्ययुद्धामध्ये कसा सहभाग होईल या दृष्टीने लेखन केलं आणि सामाजिक अभिसरण, सामाजिक उद्धरण आणि सामाजिक क्रांती या दृष्टीने त्यांनी आपली पत्रकारिता केली. त्यांच्याबरोबरच बाळशास्त्री जांभेकर, नंतर गोपाळकृष्ण गोखले, लोकहितवादी अशा यांनीसुद्धा पत्रकारितेमध्ये महत्त्वाचं योगदान दिलं. त्या त्या पत्रकारितेमध्ये एकच त्यांचा हेतू होता, तो म्हणजे स्वातंत्र्य मिळवणं आणि स्वातंत्र्यासाठी लोकांना जागृत करणं हा ध्येय होतं, हे ध्येय होतं. त्यानंतर जी पत्रकारिता, स्वातंत्र्यानंतरची जी पत्रकारिता आहे त्या पत्रकारितेमध्ये सुद्धा लोकप्रबोधन, लोकशिक्षण ह्या ध्येयाने प्रेरित होऊन अनेक पत्रकारांनी आपलं योगदान दिलं.
परंतु मला या 10 वर्षापूर्वीच्या किंवा अलीकडच्या पत्रकारितेविषयी फार खेदाने सांगावं असं वाटतं की ह्या पत्रकारितेमध्ये पूर्वी जे journalism of mission होती ती आता जर्नलिझम ऑफ कमिशन झालेली आहे. हल्लीच्या आपल्या म्हणजे मला खेदाने म्हणावं असं वाटतं की आजच्या पत्रकारितेमध्ये लोकशिक्षणापेक्षाही आर्थिकदृष्ट्या आपला फायदा कसा होईल या दृष्टीने पत्रकारिता करू लागले आहेत. आता सगळेच तसे आहेत असं नाही, बरेचसे लोक आपल्या पत्रकारितेतून लोकशिक्षण करतायत, प्रबोधन करतायत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पत्रकारिता हा चौथा स्तंभ असतो आणि त्याचं सरकारवर अंकुश असावं लागतं. आता त्या दृष्टीने पत्रकारितेचं बऱ्यापैकी अंकुश आहे, परंतु सध्या पत्रकारिता ही थोडीशी दबावाखाली आली आहे असं मला वाटतं.
सर, सोशल मीडियाचा प्रभाव फार झपाट्याने जात आहे, तर सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया आणि याविषयी थोडंसं डिफरन्स काय आहे ते थोडं सांगशाल तर बरं होईल.
हां, सोशल मीडियाविषयी सांगायचं झालं तर सोशल मीडियामधून आलेली माहिती हा माहितीचा जवळजवळ परिस्फोट झालेला आहे. इतकी माहिती येते आहे समाजापर्यंत, समाजाच्या अगदी सर्व स्तरापर्यंत जी जाते आहे आणि त्यामुळे सोशल मीडियाचं योगदान हे आपण दुर्लक्षून चालणार नाही. सोशल मीडियामुळेच आज हे परिवर्तन होत आहे आणि सोशल मीडियाचा परिणाम हा म्हणजे जास्त लोकमत बनवण्यावर, म्हणजे ज्याला म्हणतात की ओपिनियन फॉर्मर, मत बनवणारे असतात ते, तर त्या सोशल मीडियाचे लोक हे मत बनवीत असतात. याचं एक चांगलं उदाहरण मी तुम्हाला बिहारच्या निवडणुकीत सांगतो. बिहारच्या निवडणुकीमध्ये प्रशांत किशोर यांनी आपली सर्व मदार ही सोशल मीडियावर होती त्यांची. अर्थात त्यांना यश आलं नाही, तो मुद्दा आलाही तो मुद्दा वेगळा, परंतु त्यांनी सोशल मीडियामधून, समाज माध्यमामधून जे लोकप्रबोधन केलं, लोकशिक्षण केलं, मतदारांना शिकवलं, मतदारांना सांगितलं, ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याचं महत्त्व आपण दुर्लक्षून चालणार नाही. त्यांचं फार मोठं योगदान आहे.
सर, आजची पत्रकारिता कोणत्या दिशेने जात आहे?
मला काही अपवाद वगळता मला खेदानी सांगावंसं वाटतं की ही पत्रकारिता आपली ही पत्रकार नाही तर आर्थिकदृष्ट्या काहीतरी म्हणजे कमवण्याच्या दृष्टीने जे पत्रकारिता पुढे चाललेली आहे.
सर, मला एक प्रश्न तुम्हाला करावासा वाटते की आज तुम्ही अनेक पत्रकार घडवले नांदेडमध्ये, आता तर वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही काम केलं आणि हे करत असतावेळेस <clears throat> तुम्ही पत्रकारांसाठी म्हणजे काय मार्गदर्शन करणार? आता नवतरुण पत्रकार आता नवीन नवीन याच्यामध्ये जर्नालिझममध्ये येत आहेत, तर त्यांना तुम्ही या राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त काय संदेश देणार?
पत्रकार होऊ पाहणाऱ्या युवकांना माझं एक फार महत्त्वाचं आणि सांगणं आहे की त्यांनी वाचन केलं पाहिजे. आजकाल पत्रकारितेमध्ये पत्रकारांमध्ये वाचनाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. आता वाचाल तर वाचाल असं म्हणतात, त्यामुळे वाचन हे फार आवश्यक आहे. वाचनामुळे तुमची दिशा विचारांची दिशा रुंदावते आणि तुम्ही चांगलं लिहू शकता. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे की पत्रकारांनी लेखनाकडे, शुद्ध लेखनाकडे लक्ष दिलं पाहिजे. आता मी बऱ्याच बऱ्याच वेळा पाहतो की पत्रकार हे लिहिताना अत्यंत अशुद्ध लिहितात, तर त्यांनी शुद्धलेखनाकडे, चांगलं लिहिण्याकडे, चांगलं वाचण्याकडे मनन करावं. मनन आणि चिंतन फार आवश्यक आहे. नुसतं वाचन करून उपयोग नाही. तुम्ही त्याचं वाचन, मनन, चिंतन करून जर तुम्ही लेख लिहिला किंवा बातमी लिहिली तर ती जास्त प्रभावी ठरते.
धन्यवाद सर. आज तुम्ही राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपला धन्यवाद सर.
धन्यवाद.